आजपर्यंत आपण अनेक चटपटीत, झणझणीत, छान छान रेसिपीज बघितल्यात, पण काय होतं ना, कधी कधी गावाकडची मंडळी येणार असेल तर मात्र आपल्याला असं गावरान बेतच करावा लागतो. नमस्कार मंडळी, मी सोनाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आता मी करणार आहे बेसन. त्यासाठी ठेवलेली आहे कढई, यामध्ये टाकले तेल, तेलात टाकलं आहे एक चमचा मोहरी. मोहरी तडतडली की त्यामध्ये टाकायचा आहे अर्धा चमचा जिरं. जिरं छान फुललं की यामध्ये लसूण मिरचीचा ठेचा घालायचा आहे आणि हा ठेचा अगदी अर्ध्या मिनिटासाठी मंद आचेवर छान परतून घ्यायचा आहे. ठेचा परतताना यामध्ये बारीक चिरलेले कांदे, म्हणजे दोन कांदे चिरलेत, कढीपत्ता, हे सर्व आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की यामध्ये टाकायचे आहे चिमूटभर हळद आणि त्याचबरोबर यामध्ये टाकायचं आहे पाणी. हो, तर मी बेसन करण्यासाठी आधी पाणी घातलेलं आहे, कारण मी बेसन वरून भुरभुरून ते करणार आहे. चवीनुसार मीठ घातले. आता याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेम करून छान दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. ॲक्च्युली माझं नवीन लग्न झालं होतं तेव्हा मी बेसन पाण्यात मिक्स करून तसंच करत होते, कारण गुठळ्या होतात, पण आमच्या सासूबाईंना काही ते आवडत नव्हतं. तर ही पद्धत मी माझ्या सासूबाईंकडून शिकलेली आहे. तर आता पाण्याला उकळी आली की यावर आपल्याला वरून बेसन असं भुरभुरून टाकायचं आहे. तर तुमच्याकडे अशा पद्धतीचा जर चमचा असेल ना, तर याने बेसन जे हटतो आपण ते हटायला अगदी उत्तम जातं. उलटण्यापेक्षा या चमच्याने छान गुठळ्या वगैरे मोडता येतात. तर हा चमचा असेल तर नक्की ही ट्रिक वापरून बघा. आता वरून यामध्ये बेसन टाकायचं आहे. बेसन अगदी एकदम सगळं नाही टाकायचं, थोडं थोडं करून टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते हलवता येईल आणि त्याच्या गुठळ्या कमीत कमी होतील आणि फुटतील सुद्धा. तर बेसन टाकताना तुम्ही पाहू शकता मी चमचा कंटिन्युअसली हलवत आहे इथे, बिलकुल थांबवायचं नाही, एवढं तर कष्ट घ्यायचे. पण एक गोष्ट अशी की असं जे वरून बुर भुरभुरून बेसन करतो आपण, खरंच ते चवीला वेगळंच लागतं, गिळगिळीत लागत नाही. बेसन पाण्यात कालवून टाकलं की ते थोडंसं गिळगिळीतच लागतं, त्याची चव एवढी चांगली येत नाही. हे वरून जे आपण बेसन भुरभुरून टाकतो याच्या गुठळ्या अशा प्रकारे हलक्या हाताने अधूनमधून दाबून दाबून तुम्हाला पूर्ण फोडून घ्यायचे आहे. पाच मिनिटाचा त्रास आहे, होतो मान्य आहे, पण हे बेसन चवीला अतिशय उत्तम, झणझणीत आणि गावरान पद्धतीचं लागतं. बघू शकता तुम्ही इथे माझ्या सगळ्या गुठळ्या मस्तपैकी फोडून झालेल्या आहेत. गुठळ्या फोडताना मात्र गॅसची फ्लेम मंदच ठेवा. आता यावर ठेवायचं आहे झाकण आणि साधारण सहा ते सात मिनटं आपल्याला हे बेसन मस्त शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही सात मिनिटानंतर या बेसनला कसं शाईन आलेलं आहे, मस्त टेक्स्चर आलेलं आहे. अतिशय उत्तम दर्जाचं बेसन आपलं तयार झालेलं आहे. मी तसंच थोडं बेसन खाली करपू देते, जे मला गावाकडं चुलीवर असतं ते आवडतं. ताजी ताजी कोथिंबीर घाला, मस्तपैकी मिक्स करून घ्या आणि गरमागरम भाकरी, कांदा फोडून दोन मिरच्या सोबत घ्या. आपला हा झणझणीत बेत उत्तम लागतो, तयार होतो झटपट, जराही वेळ खाऊ काम नाही आहे. गरमागरम सर्व करूयात.
तर अशी ही झणझणीत रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.